काय नाव आहे तुमचं?
सुनंदा पाटील. सुनंदा पोपट पाटील, आटपाडी.
गाव कोणतं? आटपाडी.
हां.
काय त्रास होत होता?
पाया कमरेला चालताच येत नव्हतं, कुठं जायची बंद, मी जायला नव्हती. मी दवाखान्यात घर सर मी करत होती, मला माणसात जात नव्हती.
बर.
मी आबरू जाते, अशी बसायला येत नाही, उठायला येत नाही. खरं सांगते माझ्या वडिलासारखं तुम्हाला.
बरं.
मी जात नव्हती, मी रडायची, मी घर मी कुठे जात नाही, येत नाही म्हणायची. मला चालायला येत नाही, फरफर असं पावलं टाकायची.
किती वेळ आहे आपल्याकडं?
पहिली.
किती बरं वाटतंय?
आता जरा कमी असं म्हणजे लवणी तर येतं जरा की टाईट होईल लवण्या चालताना.
चालता चालता येते का आता?
हा, त्यातनं चालायला येत नाही मला कसलंच.
आता काय वाटत नाही ना?
आता एवढं असं हे नाही.
कटकट आवाज बंद झाला का?
कट आता आता तर आला नाही अजून कोण, अजून किती वेळ येईल ते देवाची तुमची कृपा आहे का नाही.
आता कशाला येईल पुन्हा? कुठलं? पंढरपूर कोर्टी. कशाचा त्रास आहे तुम्हाला?
बॉलचं.
दोन्ही बॉलचा त्रास आहे.
हो.
कधीपासून त्रास आहे?
1.5 वर्ष झालं.
1.5 वर्ष झालं. दवाखाना वगैरे काय फरक वाटतो?
हो, चालू आहे. तेवढ्यापुरतं पेन किलर घेतल्यामुळे वाटतं परत आहे असं त्रास चालू.
आपल्याकडे किती वेळ आहे?
पहिल्यांदा फर्स्टच.
काय वाटतंय तुम्हाला आजच्या पहिल्या थेरपीत?
बऱ्यापैकी फरक आहे.
बऱ्यापैकी फरक वाटतो.
हो.
आतली जी ठणक होती ती किती कमी झाली ती?
कमी झाली. 50% तर कमी झाली.
50% पहिल्या थेरपीमध्ये?
हो, पहिल्या थेरपीमध्ये.
ठीक आहे. 91.
72310042.
काय नाव आहे तुमचं?
रेश्मा नवनाथ आडगळे.
गाव कोणतं?
भोसे. करकंब भोसे.
करकंब भोसे. किती वेळ आहे आपल्याकडं?
तिसरी.
तिसरी वेळ आहे.
हा.
काय त्रास होत होता?
गादी सरली होती, मणका दुखत होता.
Slip disc.
हा.
कधीपासून त्रास होता?
किती 5, 7, 7-8 महिने होता. दवाखाने केलं, गोळ्या खाल्ल्या की तेवढंच राहायचं, परत अनेक दुखायचं.
दवाखान्यात काय फरक नाही वाटला मग?
नाही.
आपल्याकडं तिसऱ्या म्हणजे 2 वेळामध्ये किती फरक वाटला?
2 रुपयातला आठवण वाटला की.
50% फरक वाटतो.
हा.
2च वेळा झाली, आजची तिसरी आहे.
आजची तिसरी.
हो, बरं सांगा.
हा, 92 84 60 70 01.
कुठून आलात?
येळगुडवर.
हां,
येळगुडवर ना.
तालुका?
हातकलंगले.
हातकलंगी म्हणजे कोल्हापूर जिल्हा.
कोल्हापूर जिल्हा.
काय त्रास होत होता?
एक कंबर दुखत होती, उजवा पाय दुखत होता.
बसता येत नव्हतं, उठता येत नव्हतं.
बसता येत नव्हतं, उठता येत नव्हतं.
आता बघा बरं, बसून उठून एकदा. बसता येतं, उठता येतं का बघा. पहिलं असं उठता येत नव्हतं, बसता पण येत नव्हतं.
हा, उठता. नव्हतं तेवढं येत नव्हतं.
किती वेळ आहे आपल्याकडं?
काय?
किती वेळ आहे?
पहिलेच वेळ आहे, पहिलेच वेळ.
पहिलीच वेळ आहे. बरं वाटतंय आता?
जरा कमी वाटतं.
किती किती कमी वाटतंय आता?
तर पण 50% पहिल्याच वेळाला कमी.
50%.
होय.
अर्चना गुंगे.
गाव कोणतं?
औराद तालुका, जिल्हा बिदर.
बिदर म्हणजे कर्नाटक. कर्नाटकमधून आला.
हा.
बरं बरं. कंबर काय त्रास होत होता?
मणक्याचा होत होता.
हां.
मणक्याचा आता कमी झालाय, आता हे सुरू झाले बघा.
मणक्याचं किती कमी झाला?
12ने कमी झाले.
75%.
हा.
खाली बसता येत नव्हतं.
हा.
बघा बरं बसून.
बसता येते आता? उठता येते का?
हा, येते की.
असं उठता येत नव्हतं?
हां.
उठता येत नव्हतं असं?
नाही.
किती वेळ आहे आपल्या ताई?
तिथं तीन वेळेस आले.
आणि इथं?
दोन वेळेस. आता इथं हां.
म्हणजे पाच वेळा झाले. आता किती बरं वाटते? 75%?
हां.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
आहे की तुमच्याकडे?
सांगा.
8095047391.
नाव काय नाव?
ನಾಗಮ್ಮ.
गाव?
ಬಬಲಾದ್.
कर्नाटक?
ಹಾ.
कर्नाटक.
दुधनी ಮೇಲೆ ಬಬಲಾದ್.
काय काय होत होतं?
क्या होतं?
ನಾಗ ಹಾ ಟೊಂಕ.
हां.
ಕಾಲು.
पा.
ಪಿಂಡ್ರಿ.
हां.
ಇದು ಬ್ಯಾನ್ ಅದ ಜಾಸ್ತಿ.
हां, इथं?
वाकडेपणा.
ಸುಮ್ ಜೋ ತುಸು ಥೋಡೆ ಕಮ್ಮಿ.
हं.
ಎಲ್ಲ ಬ್ಯಾನೆ ಅದ.
कमी आलं.
ಸುಮ್ ಜರ ಈಗ ಬೆಸ್ತಾರ ಬಂದಿದ್ದಾವ, ಈಗ ಮಂಗಳವಾರ ಬಂದಿದ್ದ.
ಎಷ್ಟು ದಿನ ಆಯ್ತು ಹೊಂಟ್ರಿ ನೀವು?
ಮೂರು ಸಲ ಆಯ್ತು ರೀ.
ಮೂರು ಸಲ ಆಯ್ತು.
ಹ್ಞೂ.
ಎಟ್ಟಲ್ಲಿ ಫರಕ್ ಎಟ್ಟದ ನಿಮ್ಗೆ ಈಗ?
ಒಂದ್ ದಿನ ಒಂದ್ ಕಮ್ಮಿ ಆದಂಗೆ ಆಗೈತ್ರಿ.
ಹ್ಞೂ.
ಮತ್ತೆ ಈಗ ನಡೆಯನ ಬ್ಯಾನ್ ಆತದ. ಈಗ ಟೊಂಕ ಬಿ ನುಸ್ಲಿಕತ್ತದ, ಕಾಲು ಬಿ ನುಸ್ಲಿಕತ್ತದ.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ.
ಹ್ಞೂ.
ಒಂದಿನ ಫರಕ್ ಅನ್ಸಲ್ಗತ್ತೈತಿ ನಿಮ್ಗೆ?
ಹ್ಞೂ, ಒಂದ್ ದಿನ ಆಗ್ಯದ್ರಿ. ಅದು ನೀರು ಕಾವದು ಖರಾಬ್ ಹೊಂಟದ್ರಿ.
ಹ್ಞೂ.
ನೀರಿಂದ ಚಲೋ ಹೊಂಟಿಲ್ಲ ಅದು. ಮತ್ತೊಂದು ಕೊಡ್ರಿ ನೀರಿಂದ.
ಹಾಂ.
ಹ್ಞೂ, ಬಾಟ್ಲಿಕದು.
ते पिशवी आहे ना आपण दिलेलं, ते खराब हे होईना म्हणून हिट होईना झाल्या म्हणतात.
ಹಾಂ, ಖರಾಬ್. ಖರಾಬ್ ಆದ್ರೆ ಅದು ಕಾವು ಆಗಲ್ಲ ಆಗ್ಯದ್ರಿ.
बरं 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 बरं.
ಹ್ಞೂ.
खराब निघालंय का?
ಹ್ಞೂ.
हां, ಮತ್ತೊಂದು ಬಾರಿ ಆದ್ರೆ चालताना दुखतंय म्हणतात अजून.
ಈಗ ನಡ್ಯಾನ ನುಸ್ಲಿಕತ್ತ ಹೇಳ್ರಿ.
बरं, कमी किती आलं आहे?
ಕಮ್ಮಿ ಅಂದ್ರೆ ಎಟ್ಟು 25% ಎಟ್ಟು ಕಮ್ಮಿ ಅನ್ಸಲ್ತದ?
ಸುಮ್ ಜರ ರೀ ಅಡ್ಡೆ ಒಂದು ಗೋಧಿ ಕಾಳಾಟು.
ಅಟೆ 25%.
ಹಾಂ, ಸುಮ್ ಜರ ಒಂದು 10 ಎಕರೆ ಜಾಗ.
ಹ್ಞೂ.
25 ಬಿ ಏನು ಭಾಳ ಇಲ್ಲ ರೀ, ಅದಕ್ಕೆ ಕಮ್ಮಿ ರೀ.
ಹಾಂ. ಹ್ಞೂ. ದಿನದಾಗ ಎರಡು ಮೂರು ಸಲ ಕಾಸುವ, ಮೂರು ಸಲ ಕಾಸುವ.
ಹಿಂಗೆ ರೀ.
ಹ್ಞೂ.
काय म्हणतात?
दिवसातून म्हणजे किती वेळा तापून घ्यायचं म्हणजे शेकून?
तीन चार.